नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मराठी ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत अहिल्यानगरमधील नवसाला पावणाऱ्या विशाल गणपतीची. हे गणपती अहिल्यानगरमध्ये माळीवाडा या ठिकाणी वसलेले आहे. या ठिकाणी गणपतीची विशाल स्वरूपात मूर्ती पाहायला भेटते. तसेच हे गणपती अहिल्यानगरचे ग्रामदैवत म्हणून मानले जाते. हे विशाल गणपती प्राचीन मंदिर आहे व 100 वर्षाहून जुनी ही मूर्ती मानली जाते. या गणपतीचे वैशिष्ट्य असे की डोक्यावर पेशवेकालीन पगडी, बेंबीवर फणाधारी नाग, तसेच 11.5 फूट उंच ही भव्य मूर्ती आणि अहिल्यानगरचे ग्रामदैवत आणि नवसाला पावणारा हा विशाल गणपती म्हणून जगभर याची ख्याती. हे विशाल गणपती अहिल्यानगरचे ग्रामदैवत जरी असले तरी संपूर्ण राज्यभरातून इथे लोक दर्शनासाठी येतात व नुकतेच आता हे पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध झाले आहे. 750 ते 800 वर्षाहून अधिक हे विशाल गणपती अस्तित्वात असल्याचे पुरावे पाहायला भेटतात. या विशाल गणपतीची वास्तू जेवढी प्राचीन आहे तसेच या गणपतीची आख्यायिका देखील प्रसिद्ध आहे. असे म्हटले जाते की औरंगजेब जेव्हा अहिल्यानगरमध्ये आला होता तेव्हा त्याने ह्या विशाल गणपतीची अवहेलना केली होती. यानंतर औरंगजेबाला ह्याचा भरपूर त्रासही भोगावा लागला. म्हणून त्याने ह्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी गणपती बाप्पाच्या दिवाबत्तीची व्यवस्था केल्याचे इतिहासकार सांगतात. तसेच या गणपतीबद्दलची दुसरी आख्यायिका अशी आहे की या विशाल गणपतीची मूर्ती ही स्वयंभू मानली जाते. तसेच ही मूर्ती दररोज तिळा एवढी वाढते, म्हणून ही मूर्ती एवढी मोठी झाल्याचे आढळते. ही मूर्ती अशीच मोठी होत गेली तर अडचण निर्माण होऊ शकते, म्हणूनच या मूर्तीला डोक्यावर खिळा ठोकण्यात आलेला आहे. त्यामुळेच या मूर्तीची उंची वाढण्याचे थांबले, परंतु या संदर्भात कुठलेही पुरावे आढळत नाही. तसेच गणेश उत्सवात या विशाल गणपतीला मिरवणुकीत पहिला मान दिला जातो, म्हणून ह्याला मानाचा गणपती म्हणून सुद्धा बोलले जाते. तसेच गणेश उत्सव काळात ह्या मंदिराच्या ट्रस्टतर्फे भरपूर असे कार्यक्रम देखील केले जाते. या विशाल गणपतीला पुरातन काळातील मंदिर म्हणून देखील उल्लेखले जाते. या मंदिराची संपूर्ण वास्तू ही संगमरवरी दगडापासून बनलेली आहे. तसेच दररोज या विशाल गणपतीची आरती ही ढोल नगाड्यात केली जाते. ह्या आरतीसाठी लांबून लोक दर्शनाला येतात व हे मंदिर आत्तासुद्धा हिंदू मुस्लिम समुदायाचे प्रतीक म्हणून मानले जाते. नवसाला पावणारा म्हणून हा बाप्पा प्रसिद्ध आहे. तसेच नवस बोलणाऱ्यांची व नवस फेडणाऱ्यांची दररोज या मंदिरात गर्दी पाहायला भेटते. तसेच या ठिकाणांचे जुने लोक असे सांगतात की मुस्लिम बांधवही देखील ह्या गणेश बाप्पाचे भक्त आहेत.
अगदी निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ असो किंवा लग्नकार्य, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ह्या विशाल गणपतीनेच होते. कित्येक वर्षाची ही परंपरा येथील स्थानिक आजही जपत आहेत. तसेच या विशाल गणपतीचे पुजारी हे नाथपंथीय आहेत. तसेच असे देखील बोलले जाते की एक नाथपंथीय सत्पुरुषाकडून ह्या मंदिराची स्थापना केली गेली होती. त्या नाथपंथीयाची आई ही गणपती भक्त होती, म्हणून त्या नाथपंथीय सत्पुरुषाने हे मंदिर स्थापन केले. त्याच सत्पुरुषाची समाधी मंदिराच्या गाभाऱ्याच्या पाठीमागे पाहायला भेटते. या मंदिरात पूजेचे विधी हे संपूर्ण नाथपंथीयांप्रमाणेच होतात. तसेच एकदा नक्कीच या विशाल गणपतीला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व खाली दिलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.